Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
अकोल्यात काँग्रेसनं डॉक्टर abhay patil या मराठा उमेदवाराला भाजपचा मराठा उमेदवार असताना सुद्धा उमेदवारी दिली. नेमकं कोणतं गणित साध्य करण्याचा प्रयत्न या ठिकाणी काँग्रेसनं केलेला आहे, ते राजकीय गणित काँग्रेसचं काय असू शकतं हेच पुढील काही मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी धनंजय साबळे, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. अकोला लोकसभा क्षेत्रामध्ये वाशिम जिल्ह्यातील रिसोड, अकोला पूर्व, अकोला पश्चिम, बाळापूर, अकोट आणि मूर्तिजापूर या विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वाधिक मतदार जे आहेत ते मराठा आहेत. मराठा मतदारांचं प्राबल्य या जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणूनच काही वर्षापासून या जिल्ह्याचे खासदार हे मराठा संजय धोत्रे आहेत. सध्या त्यांची प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे त्यांच्या मुलाला भाजपने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. लोकसभा 2024 मध्ये पहिलेच भाजपनं आपला मराठा उमेदवार दिला असताना सुद्धा काँग्रेसने सुद्धा मराठा उमेदवार का दिला, हेच तर काँग्रेसचं काय गणित आहे हेच पुढील काही मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे. कारण या ठिकाणी जवळपास 5 ते 5.5 लाखाच्या जवळपास मराठा जे आहेत ते मतदार आहेत आणि या मतदार क्षेत्रामध्ये मराठा मताचं प्राबल्य असल्यामुळे खासदार सुद्धा मराठाच या ठिकाणी निवडून येतो आणि याच मतांचं जे आहे विभाजन करण्यात काँग्रेसला यश यावं म्हणूनच या ठिकाणी गेल्या काही वर्षापासनं ज्या ठिकाणी काँग्रेस दुसऱ्या धर्माचा उमेदवार दिला जात होतो तो यावर्षी त्यांनी मराठाच उमेदवार दिलेला आहे. मराठा जे मतदार आहेत ते सध्याच्या घडीला या खासदारापासनं त्यांचं जनमत काही फारसं चांगलं नसल्यामुळे मराठा मतदारांमध्ये किंवा मराठा मतदान जे आहे आपल्याकडे ओढून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. कारण abhay patil हे एक डॉक्टर आहेत, अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. त्यांचे वडील के.एस. पाटील ते पण अस्थिरोग तज्ज्ञ होते आणि अकोला जिल्ह्यातलं त्यांचं एक खूप मोठं सामाजिक काम जे आहे के.एस. पाटलांचं हे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक मराठा मतदाराला माहिती असल्यामुळे आणि सोबतच के.एस. पाटील जे आहेत ते विश्व हिंदू परिषदेचे विदर्भ प्रांताचे अध्यक्षही राहिलेले आहेत. सध्या काँग्रेस जे आहे काँग्रेसने डॉक्टर abhay patil यांना उमेदवारी दिल्यामुळे त्यांचं मराठा मतदारांवर प्रभुत्व आहे. सोबत विश्व हिंदू परिषदेचे त्यांच्या वडिलांना मानणारे काही मतदार आहेत, काही लोक आहेत, त्यांच्या बाजूने जनमत असलेली लोक आहेत, ते सुद्धा ते कॅच करू शकतील. आणि महत्त्वाचं हेच गोष्ट आहे की अभय पाटील यांनी मराठा क्रांती मोर्चाचं संयोजक पद या ठिकाणी भूषवलेलं आहे, त्यामुळे समाजात त्यांची एक चांगली प्रतिमा आहे. सध्याच्या घडीला त्यांची या जिल्ह्यात कोरी पाटी असल्यामुळे मराठा मतदार त्यांच्याकडे जाईल असं काँग्रेसचं या ठिकाणी मत राहिलं असल्यामुळेच त्यांना उमेदवारी दिल्याचं आणि त्यांचं गणित अशा प्रकारे असल्याचं या ठिकाणी समजते. सोबतच छावा संघटनेत त्यांचं खूप चांगलं काम अभय पाटलांचं होतं. त्या माध्यमातून अनेक संघटना असतील, सामाजिक त्यांची कामं असतील आणि डॉक्टरी क्षेत्रामध्ये प्रत्येक येणारा जो त्यांचा पेशंटही असू शकेल किंवा त्यांच्या जवळचे काही लोक आहेत हे सुद्धा त्यांच्याकडे कल देत आहेत. अशाच प्रकारे काँग्रेसने हा विचार केला आहे आणि म्हणूनच डॉक्टर abhay patil यांच्या एका मराठा कार्डवर काँग्रेसने हे गणित खेळल्याचे या ठिकाणी दिसते आहे. दुसरी महत्त्वाची ही गोष्ट आहे की या ठिकाणी राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाच्या फुटीनंतर आता भाजप जी आहे शिवसेनेपासून वेगळी झालेली आहे आणि शिवसेनाही दावा करते आहे की आमच्याकडे जवळपास 2 ते 2.5 लाख जी मतं आहेत ती आमची असल्यामुळे सध्याच्या घडीला उद्धव ठाकरेचं जे ठाकरे गट आहे त्यांचं प्राबल्य या जिल्ह्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेपेक्षा जास्त आहे. तर सोबतच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या गटापेक्षा शरद पवार यांच्या गटाचं प्राबल्य या जिल्ह्यामध्ये जास्त असल्यामुळे या ठिकाणी संपूर्ण राजकारण जे फिरतं आहे ते मराठा जे मतदार आहेत त्यांच्या आजूबाजूला फिरत आहे. म्हणूनच या ठिकाणी काँग्रेसनी जो आहे तो मराठा कार्ड या ठिकाणी खेळण्याचा हा एक प्रयत्न केलेला आहे. सोबतच abhay patil जे आहेत मराठा मतदारासोबतच काँग्रेस असल्यामुळे मुस्लिम मतदारांवर सुद्धा चांगलं त्यांचं प्रभुत्व आहे. मुस्लिम समाजातही डॉक्टर abhay patil यांची ओळख आहे, त्यांचं प्रभुत्व आहे. सोबतच prakash ambedkar गेल्या काही वेळेपासनं जे आहे एकटे लढत आहेत, त्यामुळे काही प्रमाणात दलित वोटरसुद्धा नाराज असल्याच्या या ठिकाणी जे आहेत ते जनमत कदाचित काँग्रेसने घेतलं असेल. त्याच अँगलनी हे सुद्धा जी मतं आहेत, जी नाराज मतं आहेत प्रकाश आंबेडकरांची किंवा भाजपची, ती अभय पाटलांना भेटू शकतात, एक मराठा उमेदवाराला या ठिकाणी भेटू शकतात. हेच गणित त्यांनी यावेळेस खेळलेलं आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की 2 आणि 2 4 होतं, पण काँग्रेसने याच 2 आणि 2चा 22 आकडा काढला असावा, कारण जे आहे या ठिकाणी काही प्रमाणात जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या विरोधातही काहीच जनमत समोर येत आहे आणि मराठ्यांना दुसरा पर्याय म्हणून अभय पाटलाकडे या ठिकाणी पाहिल्या जाऊ लागलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं या ठिकाणी अभय पाटलासारख्या एका मराठा कार्डवर या ठिकाणी काँग्रेसनं राजकीय गणित अशा पद्धतीनं मांडण्याचा किंवा कॅच करण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आपले कॉमेंट्स जे आहेत आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.